शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी स्वतंत्र भारत पक्ष करणार आंदोलन, SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार भव्य मोर्चा, प्रदेशाध्यक्ष अनिल घनवट. SANGLI जिल्ह्यातील शेतकरी नैसर्गिक आपत्ती व शेतमालाचे भाव पाडण्याच्या सरकारच्या धोरणामुळे कर्जबाजारी झाले आहेत. कोणत्याही पक्षाची शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची इच्छा नाही. शेतकऱ्यांचे व देशाचे दारिद्र्य हटवण्यासाठी स्वतंत्र भारत पक्ष हा एकच पर्याय आहे. संपूर्ण वन्य प्राण्यांचा बंदोबस्त, शेतीसाठी सुरळीत वीज पुरवठा, कर्जमुक्तीसाठी जानेवारी महिन्यामध्ये राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अनिल घनवट यांनी दिली. स्वतंत्र भारत पक्षाच्या अध्यक्ष मंडळाचा जिल्हा दौरा आज झाला. यावेळी झालेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या समस्या, आंदोलनाची तयारी, पक्ष बांधणीवर चर्चा झाली. प्रदेशाध्यक्ष मधुसूदन हारणे, महिला आघाडी अध्यक्ष सीमाताई नरोडे, सहकारी आघाडीचे संजय कोले, पुणे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण रांजणे उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष घनवट म्हणाले की SANGLI जिल्ह्यामध्ये शासनाने दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्यामध्ये अनेक गावे वगळण्यात आलेली आहेत. दुष्काळाच्या उपाययोजना तातडीनं राबविण्याबाबत संबंधित विभागांना, बँकांना शासनाचे आदेश मिळालेले नाहीत. शासनाने कोणताही दुजाभाव न करता सरसकट दुष्काळ SANGLI जिल्ह्यात जाहीर करावा. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर अठरा जानेवारीला मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
स्वतंत्र भारत पक्ष एकशे एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून कार्यरत आहे. स्वतंत्र भारत पक्षाचे दोन आमदार होते आणि शरद जोशी राज्यसभेमध्ये स्वतंत्र भारत पक्षाचे खासदार म्हणून बसत होते. आता या आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये आम्ही किमान वीस ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकाला उमेदवारी करणार आहोत आणि विधानसभेच्या एकशे पन्नास जागी आम्ही उमेदवार देणार आहोत आणि या निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीने शक्यतो स्वबळावरती लढणार आहोत असा आमचा निश्चय आहे.
पुढचं काय
त्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये तर आत्ता दौरा करणारच आहोत आणि वेगवेगळ्या जनतेच्या प-, प्रश्नांसाठी आंदोलनात्मक भूमिकाही आम्ही जाहीर करणार आहोत. येत्या अठरा जानेवारी रोजी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही राज्य पातळीवरती एक धरणे आंदोलन घोषित करणार आहोत आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, विजेचा प्रश्न, वन्य प्राण्यांच्या त्रासाचा प्रश्न आणि पीक विम्याच्या प्रश्नावरती हे अठरा जानेवारीचं आंदोलन आम्ही करणार आहोत.
कुठं असणार आहे?
प्रत्येक जिल्ह्याच्या, अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात येईल.
शेतकरी घटना.
ऊस दराच्या प्रश्नावरती शेतकरी संघटनेची भूमिका कायम राहिलेली आहे आणि ती स्वतंत्र भारत पक्षाची आहे. आमचं काम स्वातंत्र्य मिळवून देणं आहे, दर मिळवणं हे त्या त्या सदस्याचं काम आहे. आम्ही झोनबंदी उठवली आणि शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळवून दिलं, राज्यबंदी उठवली, शेतकऱ्यांना ऊसाचं स्वातंत्र्य मिळवून दिलं. आमची भूमिका ही आहे की सरकारने हस्तक्षेप थांबवावा.
साखरेवरती आजही निर्यात बंदी आहे, इथेनॉलवरती बंदी घातली होती ती काल उठवली. अशा पद्धतीने सरकारी हस्तक्षेप थांबावा याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. एखादा कारखानदार लुटत असेल तर त्याच्या घशात हात घालून आपले पैसे काढणे हे त्या त्या सभासदाचं काम आहे, सदस्याचं काम आहे, ते त्यांनी करावं. शेतकरी चळवळ संघटना या चळवळीचं आणि स्वतंत्र भारत पक्षाचं काम आहे. सरकारी सरकारकडून होणारे जे अडथळे आहेत, जे निर्बंध आहेत, हे कायमस्वरूपी हटवले जावेत याच्यासाठी आम्ही काम करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.